नमस्कार, Meena'sKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मागची माझी देशी नूडल्सची म्हणजेच मॅगीची रेसिपी तुम्हा सगळ्यांना खूप आवडली. किती जणांनी करून सुद्धा बघितली, आवडली, खूप छान वाटलं. आत्ताही मी तुम्हाला एक पारंपरिक रेसिपी दाखवते. आहे ती राजस्थानची, पण आपण इथं करायला काय हरकत आहे, कारण काय आहे, भाज्यांचा आता सीझन आहे, fresh मटर सुद्धा मिळतात. हिरवे वाटाणे मी आणलेले आहेत आणि त्यात हरभऱ्याची डाळ ती काल भिजवून ठेवलेली होती मी, 4 तास भिजवायची. तुम्ही पण तसंच करा. ती घेऊन आपण आजची रेसिपी करूया. हिरवे वाटाणे मी घेतलेले आहेत, हे 1 कप हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आणि तेवढीच मी डाळ घेतलेली आहे. ते वाटण करायचं आपण, हिरव्या मिरच्या टाकायच्या, आलं आणि लसूण, कोथिंबीर, याचं आपण आता वाटण करून घेऊया. आपण वाटण वाटून घेतलं मिक्सरमधून, त्याच्या पुढे काय करायचं ते सांगते आता. पाणी गरम करायला ठेवलंय, 1 वाटी रवा घेतला मी आणि 1.25 वाटी पाणी गरम करायचं आणि गॅस आता मध्यम करायचा आपण आणि त्यात हळूहळू असं मिक्स करायचं. पाण्यात किंचित मीठ टाकायचं. पाण्याचं प्रमाण मात्र व्यवस्थित ठेवा तुम्ही. 1 वाटी रव्याला 1.25 वाटी पाणी घ्यायचं. आणि असं छान मिक्स करायचं. रवा बारीक घ्यायचा. तुमच्याकडे जर बारीक नसेल तर तुम्ही तो रवा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. आणि हे आता मंद गॅसवर आपण एक 3-4 मिनिटं ठेवायचं. छानपैकी वाफ झालेली आहे आणि आता हे आपण काढून घेऊया. गॅस बंद करायचा. हे थंड करायला ठेवूया आता आपण.
आता आपण जे हरभऱ्याच्या डाळीचं आणि fresh वाटाण्याचं जे वाटण करून घेतलं त्याच्यात टाकायचा थोडासा कांदा. तुमच्याकडे पातीचा कांदा मिळाला तर उत्तम, माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा टाकते. तीळ टाकायचे एक चमचाभर, असं ओबडधोबड कुटलेलं धनं टाकायचं एक चमचा. हरभऱ्याची डाळ म्हणजे हिंग पाहिजेच. आणि थोडा चटपटीत येण्यासाठी चिली फ्लेक्स. आपण यात हळद टाकायची नाही आणि लाल तिखटही टाकायचं नाही, म्हणजे हिरवा रंग बदलता कामा नये त्याचा, तो हिरवा रंग तसाच असला पाहिजे. आणि चिरलेली कोथिंबीर. हा तुम्ही म्हणाल वाटणात पण टाकली, पण ही वरून छान दिसते. म्हणजे आपण जेव्हा करणार आहे ते तुम्हाला कळेलच मी काय करणार आहे याच्यानंतर. ते पीठ आपण जो रवा घेतलाय उकडून त्याचं असं छान मळून घ्यायचं, कोमट असतानाच मळायचं. थोडंसं तेल टाकायचं हातावर आणि छान मऊ मळून घ्यायचं. असा छान मळून गोळा तयार झालेला आहे असा. आणि त्याचे आपण आता उंडे करायला घ्यायचे. आपण जे पीठ मळून घेतलं होतं रव्याचं त्याचं आपण आता लाटायला सुरुवात करायची. पातळ लाटायचा अगदी. ही अतिशय हेल्दी डिश आहे नाश्त्यासाठी. फक्त काय पूर्वतयारी जरा करून ठेवायची.
असं पातळ लाटून झालं की आपण काय करूया, एका डब्याच्या झाकणाने त्याला छान गोल आकार द्यायचा. हे बघा असं, म्हणजे काय दिसायलाही छान दिसतं. अशा आपण एक 2-3 करून घेऊया. आणि हे असं छान पातळ करायचं. हे बघा आपले हे असे लाटून तयार झालेले आहेत आणि ते आपण आता शेकून घ्यायचं. फार भाजायचं नाहीये आणि मीडियम गॅसच ठेवायचा. छान असे हलके भाजून घ्यायचे, थोडेसे असे डाग आले पाहिजेत त्याच्यावर भाजल्याचे, आणि काढून घ्यायचे असं. आपण जे वाटाण्याचं आणि डाळीचं मिश्रण करून घेतलं होतं त्यात आपण मीठ टाकलं नव्हतं, कारण मीठ नंतर टाकायचं, नाहीतर काय पाणी सुटतं मिठाला. हां, तुम्ही विचार केला असेल मीठ कसं टाकलं नाही, यासाठीच नंतर मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले एकत्र झाले पाहिजेत. आणि नेहमीची आपली टीप, मुलांसाठी करत असाल तर कमी तिखट, मोठ्यांसाठी करत असाल तर मस्त चटपटीत करायचं. आणि आपण आता कमी भाजलेली बाजूवर ठेवायची आणि त्याच्यावर हे छानपैकी पसरून घ्यायचं असं. चवीला अतिशय छान डिश आहे आणि हेल्दी पण. छान सगळ्या बाजूला लावून घ्यायचं असं. मस्त. आता आपण हे शेकायला ठेवायचं.
पॅनवर आपण थोडंसं तूप किंवा तेल टाकायचं आणि हे असं टाकायचं आणि वरून पण थोडंसं तेल. यात जास्त तेलाचा वापरही नाहीये. आणि हे सुद्धा मध्यम गॅसवरच हे करायचं, भाजायचं याला, म्हणजे छान भाजलं जातं. असं छानपैकी दाबून त्याला भाजायचं. एक 3 मिनिटात 4 मिनिटात भाजलं जातं. हे बघा मस्त खूप खरपूस छान भाजलं गेलंय. आणि हे आपण आता काढून घेऊया. आपला चटकन पटकन असा हा वाटाण्याचा आणि डाळीचा नाश्ता तयार झालेला आहे. हा चटकन पटकन आहेच, फक्त त्यासाठी पूर्वतयारी जरा करून ठेवायची. डाळ फक्त भिजत घालायची अगोदर, म्हणजे झालाच नाश्ता. खूप हेल्दी आहे, मुलांसाठी नक्की करून द्या आणि तुम्ही करून घ्या. हो, पण त्यासाठी माझा Meena'sKitchen ही यूट्यूब चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही.